खोपोली पोलिसांनी 5 महिन्यांपूर्वी चोरी करून फरार झालेल्या सुमित झल्लर प्रसाद पांडे, राहणार ऐकोनी, जिल्हा इलाहाबाद, उत्तर प्रदेश याला गुरुग्राम, हरियाणा येथून अटक करून चोरलेली रुपये 11,50,000ची रक्कम जप्त करण्यात यश मिळवले आहे. सुमित पांडे पुणे मुंबई द्रुतगती महामार्गालगत असलेल्या श्री गुरुदास कॅफे हॉटेलमध्ये व्यवस्थापक म्हणून कार्यरत होता. 3 फेब्रुवारी 2025 रोजी हॉटेलमध्ये जमा झालेली रोख रक्कम मालक भास्कर महाबळ शेट्टी यांच्याकडे सुपूर्त करण्यासाठी घेऊन निघाल्यानंतर तो गायब झाला होता. या घटनेनंतर आरोपी सतत ठिकाण बदलत असल्यामुळे पोलिसांना त्याचा ठावठिकाणा लागत नव्हता. गुन्ह्याच्या गांभीर्यामुळे रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल, अपर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे आणि उपविभागीय अधिकारी विक्रम कदम यांनी विशेष सूचना दिल्या. वरिष्ठ निरीक्षक शीतल राऊत यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित वरांबळे, हवालदार प्रशांत पाटील, समीर पवार, पोलीस शिपाई किरण देवकते मासाळ, प्रणित कळमकर, अमोल राठोड, आकाश डोंगरे, कौशिक फेंगडू यांनी तांत्रिक पद्धतीचा वापर करून आरोपीचा शोध घेतला. आरोपी गुरुग्राम येथे सापडला व त्याला यशस्वीपणे अटक करण्यात आली. विशेष म्हणजे चोरी केलेली संपूर्ण रक्कम देखील पोलिसांनी हस्तगत केली असून खोपोली पोलीस पथकाचे कौतुक होत आहे. या कार्यवाहीने पोलिसांची दक्षता आणि तांत्रिक कौशल्य अधोरेखित झाले आहे. जनोदयकरिता मनोज कळमकर, खालापूर.